बीडच्या केज शहरात भर पावसाळ्यामध्ये भीषण अशी पाणी टंचाई निर्माण झाली आहे. नागरिकांची पाण्यासाठी अक्षरशः झुंबड उडालेली पाहायला मिळतेय. लहान मुलं, वृद्ध महिला पाणी भरण्यासाठी धावपळ करताना दिसतात. तर हंडाभर पाण्यासाठी चिमुकल्यांची अशी धावाधाव सुरू आहे. पावसात सुद्धा तहान काही भागली जात नाहीये. केज शहरामध्ये भर पावसाळ्यामध्ये भीषण पाणी टंचाई निर्माण झालेली आहे आणि इथला आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी विष्णू बुरगे यांनी.
सध्या पावसाळा सुरू आहे, मात्र बीडमध्ये अनेक ठिकाणी पाणी टंचाईचा सामना नागरिकांना करावा लागतोय. आपण पाहू शकता, मी केज या ठिकाणी आहे आणि केज या ठिकाणी पाणी मिळावं यासाठी मोठ्या प्रमाणात झुंबड उडाल्याचं पाहायला मिळत आहे. छोटे छोटे लहान मुलं जे आहेत ते देखील पाणी आपल्याला मिळावं यासाठी जे आहे ते धावपळ करत ताना दिसत आहेत. या ठिकाणी झुंबड उडालेलं आपल्याला पाहता येईल. मोठ्या जे आहे संख्येनं या ठिकाणी या परिसरातील जे नागरिक आहेत ते पाणी मिळावं यासाठी आलेले आहेत. काय नेमकं कारण आहे जाणून घेऊया. खरं तर या ठिकाणी सगळी झुंबड उडाली, पावसाळा सुरू आहे, पाणी का नाही?
हो, पाणीच नाही प्यायला, बोर बंद पडल्यात. तिथं भांडण भांडण करतात पाण्यासाठी, नळासाठी. पाणीच नाही आम्हाला, लहान लेकरं मोठं इकडं खाली पर्यंत पाणी नाही, बंद पडलेलं आहे. तिथं पाण्यासाठी भांडण भांडण करतात.
पावसाळा सुरू आहे पण पाणी का नाही तुम्हाला मिळत?
काय पावसाळा असून पण पाणी नाही आम्हाला प्यायला. पाणीच नाही, पाऊस पण नाही, थोडं थोडं पाऊस आहे, पाणी नाही प्यायला.
बरं, इथल्या लोकांना काही जे अधिकारी आहेत त्यांच्याकडे किंवा नेते आहेत त्यांच्याकडे मागणी केली का? ते काय म्हणाले?
मागणी केल्या परी काय मी ते आणल्या जायला ना ते पैपती टाकायला, तिथं टाकले पण अजून वायर ते तुटलंय.
या ठिकाणी नागरिकांनी पाणी मिळावं यासाठी झुंबड उडवल्याचं पाहायला मिळतंय. विष्णू बुर्गे, zee 24 taas, Beed.